अरे किती भारी दर्शन झालं आहे ना आपलं.
चला लवकर चला. अरे आरो कोबीतून कुठं चाललाय? अरे ते लोकांची कोबी आहे ती, तुडवल ना.
तुडू नको रे, इकडून चाल.
आ त्याच्या आईला पडलं पाहिजे. हे उचल हे. उचल खाली किडकं बिडकं राहते आरो. हा
सदा ना काय सांडत राहते.
काय खाल्लं नाही का आज तू?
खाल्लंय ना.
काय खाल्लं होतं?
भाजी पोळी.
भाजी पोळी खाल्ली, मग पडला का बरं?
अहो बाबा, तिकडे नळी होती ना, त्या नळीत पाय अटकून पडलं.
आता आपल्याला वेळ झाला किती. दर्शन व्यवस्थित झालं ना?
हा मस्त झालं मोकळं ढाकळं.
लय दिवसाने आलो आहे ना आपण,
लय दिवसांनी म्हणजे किती 6 महिन्यांनी आलो.
6 महिन्याने आलो आहे ना.
हम्म.
लय दिवसात चाललं होतं जाऊ जाऊ, आज वेळ भेटला. हा
तुम्हाला वेळ नाही राहत ना त्याच्यामुळं. आणि आता हे पावसाळ्याचे दिवस आहे, त्याला चिखल पाणी राहतो.
हा नाही पावसाचं लयच भीती वाटली आहे ना जायला तिकडं.
मग खिडक्या
या घरात कोणी राहतं का नाही काय माहिती. पाहिजे किती पडायला झाले.
कोण राहत असेल त्या घरात, एवढं पडकं घरात?
हां सगळे आता गावात राहायला गेले ना.
हो, मला तर हा भूत बंगलाच वाटू राहिलाय.
भूत बंगला?
हा
भूत बंगला नाही, आता लोक कसे सोयीनुसार गावात राहायला गेले. आता इथं जवळपास कोणी राहत नव्हतं ना.
का हो, पण एवढं एवढं सुनाटी का बरं, एवढं कुणीच दिसा ना.
आता हे मळे मळे कोणी आता जास्त करून नाही राहत, सगळे गावात राहायला गेले लोक.
हो का? बाई लवकर निघायला पाहिजे इडून. मला इकडे लय भ्या वाटू राहिले. चेत म्हणता पाखरू नाही इथं. कसा आवाज येतोय पाय ना.
हा तुला सदा ना कदा भीती वाटती हे?
नाही हो पप्पा, मला पण भीती वाटायला लागली आता.
ते झाड पाहा ना कसं दिसतोय.
हो ना.
हे इथं कोणी राहत नाही ना, त्याच्यामुळे असं सुनाटी वाटत आहे. चला लवकर.
अहो लय भ्या वाटू राहिले. ते झाड आहे ना लय भयंकर दिसू राहिले मला.
काय ब्यावायचं, काय ब्यायचं नाही, मी आहे ना.
आणि तुम्ही काय करणार आहे?
हो बापरे, तिकडे पहा ना.
काय हे कोणाचा हात या?
मी तुम्हाला म्हटले होते ना इकडून नका आणू. हा बाबू कुठं चाललाय तिकडे पर्या? जाऊ नको.
हे काय ते? हो हो
पप्पा, इथं साप बी आणि तो हात कोणाचा आहे?
हो बापरे, इथं पाय
अबे, हा माणसाचा हात वाटतोय.
हे. आणि काय सापाचे पिल्ले काय?
बाबो किती ए लांब रे, सापाची स्पीड लय जरात राहते बर का.
हा हो बाबो, आईला कोणाचा हात असला?
का हो?
छोट्या बाळाचा पण हात आहे.
नाही रे, मोठ्या माणसाचा दिसतोय मला साथी. का ग?
हा म्हणजे बाईचा आणि माणसाचा हात दिसतोय मला.
हा आहे ना.
हा हा माणसाचा हात दिसतोय आणि तो बाईचा हात दिसतोय.
हॅलो हॅलो, कोणी आणून टाकलं असेल इथं मारून? हा आणि हे हात आहे आणि हे पण हातच आहे. हा पाय कुठे मग यांचे?
हा ना, हे तर शरीर कुठे पूर्ण
कुणीतरी मारून टाकलं असेल, त्यांचे हात आहे ना इथं असे बांधून ठेवले. का वाटत तुला?
का बरं असं?
ते पण जाऊ दे, पण ते हाताजवळ ये नाक पाय ना कशी.
हा, ही नागिने वाटतं आणि तिचे पिल्ल झाले वाटतं आता.
अहो ते हा, ती नागिनच जणली ना तिकडं.
हा आहे ना, हायला किती डेंजर आहे.
हा,
पप्पा, ही इच्छाधारी नागिन तर नाही ना?
हा, काय सांगता येत नाही भाऊ. आपण जे टीव्ही मध्ये पाहतो ना तसं तर नसेल हे.
मला तर लय भ्या वाटू राहिले अहो इकडं.
आहे ना?
हा, इथून हात आहे, इथून हे बाय, हे बाय, एवढे हात आहे आणि एवढे हात आहे, पाय नाही दिसत, धडे नाही दिसत, काहीच नाही दिसू राहिले इकडं.
हा हा, नाही तर आजूबाजूला काही नाही दिसत आहे ना?
नाही.
पप्पा, किती घाण वास येतोय.
आहे ना? चला लवकर निघून जाऊ आपण.
ए, लय घाण वास येऊ राहिलं, पळा लवकर इडू.
हा,
आणि परत अशा रस्त्याने नाही आणायचं.
चला चला. हा, पळा लवकर, चला, पळ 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 पळ.